अक्षय तृतीया ची मराठी कहाणी. एका काळात एक गरीब ब्राह्मण आपल्या पत्नीसह राहत होता. त्याची परिस्थिती अत्यंत हलाखीची होती. दररोज तो भिक्षा मागून उदरनिर्वाह करत असतो. एकदा त्याच्या गावात एक महात्मा आला. ब्राह्मणाने त्याचा आदर केला. जरी घरी काहीच नव्हतं, तरी त्याने जेवढं होईल तेवढं त्याला अर्पण केलं. महात्मा प्रसन्न झाला आणि त्यांनी ब्राह्मणाला सांगितलं की उद्या अक्षय तृतीया आहे. या दिवशी जर तू भक्तिभावाने श्रीकृष्णाचं पूजन करून गरिबांना अन्न आणि पाण्याचं दान केलंस, तर तुला अक्षय म्हणजे कधीच न संपणारं पुण्य आणि संपत्ती मिळेल. ब्राह्मणाने दुसऱ्या दिवशी तसंच केलं. त्याने भिक्षा मागून मिळालेले अन्न गरिबांना वाटलं. त्यानंतर काही दिवसांतच त्याच्या जीवनात चमत्कारी बदल घडू लागला. त्याला योग्य काम मिळू लागले, उत्पन्न वाढले आणि त्याच्या कुटुंबात सुख-शांती नांदू लागली. ही कथा आपल्याला शिकवते की अक्षय तृतीया म्हणजे केवळ सोनं खरेदी करण्याचा दिवस नाही, तर दान, सेवा आणि भक्तीचा उत्सव आहे.